किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता. कुत्र्याची समाधी हटवण्याबाबत मागणी. संभाजीराजे छत्रपती यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. अख्खी विधानसभा खोक्याबाईंनी भरली आहे, मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंचा हल्लाबोल. महायुतीमध्ये पुनर्वसन करा, सुजय विखे पाटलांची मागणी. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार, पैसे देण्याचा निर्णय योग्य वेळेस घेतला जाईल, मंत्री अदिती तटकरेंचं आश्वासन. नागपूरमध्ये शांततापूर्ण वातावरण, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. नागपुरातील संचारबंदी उठवली. मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती. संदीप देशपांडे मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी, अमित ठाकरेंकडे शाखा अध्यक्षाची जबाबदारी. गटशेतीमुळे शेतकऱ्यांमध्ये परिवर्तन होईल, शेतीमध्ये गुंतवणूक करणं आवश्यक, मुख्यमंत्री फडणवीसांचा शेतकऱ्यांना दिलासा.